हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकामध्ये बनवते मी सुक्का कांदा, खरडा पण बनवणार आहे आणि आता रोट्या वगैरे बनवून घ्यायच्या. तर सगळ्यात पहिलं मी कांदा बनवून घेतला आणि पीठ सकाळी संचितला स्कूलला जातानाच थोडं जास्त मळून घेतलं होतं आणि तेव्हाचं पीठ पण आहे त्याला फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलं होतं. आता रोट्या बनवून घेते आणि रोट्या झाल्या की लगेचच त्याच तव्यामध्ये खरडा पण बनवते. संचित मोबाईलमध्ये बघत बसला होता, त्यामुळे झालं काय, मी ज्यावेळेस सुक्का कांदा बनवत होते त्यावेळेस त्याला मी म्हणले की मला मोबाईल दे, तर तो म्हणला मम्मा मी आता गेम खेळतोय आणि गेम खेळायला लागले की तो मोबाईल देत नाही पटकन. आणि त्याला तसं पण माहिती आहे मी एकदा मोबाईल घेतला की लवकर देत नाही, त्यामुळं तो गेम खेळत बसला होता. म्हणलं जाऊ दे आता तोपर्यंत कांदा बनवून घेऊया. आणि कांदा बनवून झाला की मग लगेच त्याच्याकडून मोबाईल घेतला, त्याला म्हणलं तू काहीतरी खेळत बस. मग आता बसला होता खेळत, ते चालले होते लगेच स्वयंपाकाची तयारी. आता रोट्या म्हणले की पटकन होतात आणि त्यातल्या त्यात मी आता पटकन रोट्या कशा बनवत असते ते तुम्हाला आता सांगते. तर तुम्हाला स्वयंपाकाला वेळ वगैरे झाला असेल, पटकन रोट्या वगैरे बनवायच्या असतील, असं मला तर खूप कमी खात असतील लोकं वाटते रोट्या, कारण जास्त करून चपात्याच खातात, रोट्या जास्त खाणारे नसतील असं मला तरी वाटते. तरी पण जे कोण रोट्या वगैरे बनवत असाल आणि पटकन रोट्या करायच्या असतील तर त्यांच्यासाठी सांगते मी. आणि दूध गरम करून ठेवलं होतं मी, दूध फ्रीजमध्ये ठेवलं, गरम म्हणजे दूध चोकोच दिलं होतं संचेसाठी खायला, त्यामुळं दुधाला फ्रीजमध्ये ठेवलं, थोडंसं थंड झालं की. आणि लहान शिगडीवर सुरुवातीला मी तवा ठेवला होता आणि लहान शिगडीवर कसं पटकन तवा पण गरम होत नाही आणि चपात्या रोट्या वगैरे पटकन शेकत पण नाहीत, त्यामुळे मी त्याला मोठ्या शेगडीवर ठेवलं. आणि रोट्या कसं पटकन लाटून होतात आणि तुम्हाला अजून पटकन करायचे असतील तर गोळ्या पण करून ठेवायचे. आता मी एक साईड तव्यावर भाजून घेतली आणि दुसरी साईड आहे तर लगेचच दुसऱ्या शेगडीवर भाजून घ्यायला लागले मी. आणि असा डायरेक्ट शेगडीवर जर रोट्या बांध भाजल्या तर खूप एकदम छान अशी टेस्ट लागते आणि छान चवीला पण लागतात. मी कधी कर कधी काय करते डायरेक्ट तव्यामध्ये पण भाजत असते आणि जेवण करायच्या अगोदर गरम करून घ्यायच्या, गरम केल्यावर पण एकदम भारी एकदम चवीला लागतात खूप. तर आता पटपट आहेत तर रोट्या करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता तव्यामध्ये एक रोटी आहे, दुसऱ्या शेगडीवर एक रोटी आहे आणि लाटून पण आता बऱ्यापैकी झाले. आणि खूप अशा मोठ्या पण रोट्या लाटून घेत नाही मी, अशा लहान लहानच असतात फुलके टाईप. आणि कधी पण आता रोट्या वगैरे बनवायच्या असेल ना तर पीठ घट्ट बनवायचं, म्हणजे घट्ट मळायचं, बनवायचं नाही. घट्ट पीठ मळलं की रोट्या एकदम छान टमटमीत फुगतात आणि थोडं पीठ पातळ वगैरे असेल तर त्यावेळेस मग चपात्याचं पीठ आपण चपात्याचं पीठ थोडं पातळच मळतो आणि रोट्याचं पीठ म्हणलं की थोडं घट्ट मळावं लागतं. आता मला संचितला स्कूलसाठी चपाती वगैरे करायची होती त्यामुळे मी पातळ मळलं मळलं होतं पीठ, म्हणून एवढ्या रोट्या फुगल्या नाहीत. नाही तर घट्ट पिठाच्या इतक्या छान फुलके फुगतात ना, बासच खूप मस्त आणि एकदम असे टमटमीत फुगतात आणि चवीला पण खूप लागतात. तर ही संचेसाठी चपाती बनवली मी. आता संचितला भाजी वगैरे बघू आता काय खातोय तो, जाम वगैरे असतं. संचितला चॉकलेट सिरप पण आवडतं, सिरप चपाती पण देत असते मी.
आणून ठेवत असते मी आणि आणून त्याला ज्यावेळेस वाटेल की सिरप चपाती वगैरे खायची आहे त्यावेळेस मी सिरप चपाती देत असते, जाम चपाती असं काही काही असतं. आता खरड्याची तयारी लगेचच करून घ्यायला लागले मी. थोडाच बनवते, जास्त बनवत नाही मी. मला आवडतो खायला, भाकरीसोबत वगैरे छान लागतो खायला. कधी तर आठवण आली का बनवत असते मी. आणि तिखट मिरच्यांचा खरं तर टेस्टी लागतो, थोडा तिखट लागतो पण खरं चवीला तोच छान लागतो. जे काय कमी तिखट मिरच्या असतात ना त्याचा अजिबात चांगला लागत नाही. त्यामुळे कधी पण खरडा वगैरे बनवायचा असेल तर एकदम झणझणीत मिरच्याचाच बनवायचा. तवा तर गरमच होता, पहिला सुरुवातीला मिरच्या छान भाजून घेतल्यानंतर तेल टाकायचं आणि कधी पण जितक्या छान अशा मिरच्या भाजेल ना तर खरडा चवीला लागतो. मिरच्या जर एक म्हणजे असं छान लालसर नाही भाजल्या की मग तो खरड्याची टेस्ट एवढी छान येत नाही म्हणून. आणि थोडासा लसूण टाकायचा. तर माझी मिरच्या बघू शकता किती थोड्या आहेत, त्यामुळे लसूण पण मी थोडाच टाकला होता. आणि एकदम सिंपल बनवते. वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकू शकता. शेंगदाणे पण भाजून टाकल्यावर अजून छान लागतो. पण मी नेहमीच शेंगदाण्याचा करत असते. आज म्हटलं चला थोडासा वेगळा करावा, त्यामुळे फक्त मी मिरच्या भाजून घेतल्या, लसूण छान त्याच्यातच भाजून घेतला आणि मीठ टाकायचं आणि लगेचच बारीक करून घ्यायचं. खलबत्त्यातच बारीक करून घ्यायचं. आता माझ्याजवळ खलबत्त्याचं खालचं कुठे गेलं ते मलाच आठवेना, <laughs> त्यामुळे मी काय करत असते, त्याचा जास्त खरं तर वापर होत नाही, त्यामुळे त्याला मी कुठं ठेवलं आहे आता काय आठवत नाही मला. त्यामुळे मी कधी बारीक करायचं असलं तर पेल्यामध्ये वगैरे बारीक करत असते मी. आणि त्याचा जास्त करून खलबत्त्याचा यूज चहा करताना अद्रक वगैरे बारीक करतानाच होतो. तर इथं जे मी मगाशी कांदा बनवला होता त्याला गरम केला आणि लगेचच जेवण करायला बसलो. तर इथं बघू शकता रोट्या. आता हे ताट आहे तर माझं नाही, बाबांसाठी आहे. रोट्या, कांदा, ठेचा, जिलेबी, शंकरपाळी ही तर संचेसाठी आहे. आणि मी आता कसं सगळ्यांनाच वाटतं की भांडी कमी पडावी म्हणून आता मी डायरेक्ट कढईमध्ये <laughs> जेवण करणार आहे. तर मी तसं करत असते, थोडं काय असेल तर कढईमध्ये डायरेक्ट आहे तर जेवण करून घ्यायचं. आता भांडी मलाच घासावे लागतात, ज्याला घरातली कामं करायची असतात त्याला सगळं खरं तर माहिती असतं. त्यामुळे मी जेवढे कमीत कमी भांडी पडतील ते नेहमीच असं स्वयंपाक वगैरे करत असते. तरी पण बघू शकता किती भांड्याचा पसारा पडला आहे. पाच साडेपाच वाजता चहा वगैरे केला होता, चहाची भांडी ते सगळं एकत्र घासून घे घ्यायला लागले मी. होते काय थंडी पडली की मला अजिबातच भांडी जास्त घासू वाटत नाहीत आणि तसं पण मला भांडी घासायला जास्त आवडत नाहीत. स्वयंपाक किती पण करेल मी पण मला भांडी जास्त नाहीत आवडत. त्यामुळे मी आता काय करते, चहा वगैरे केला की सगळी भांडे तसेच ठेवते आणि जेवण झाले की सगळी स्वयंपाकाची चहाची सगळी एकत्र घासून घ्यायला लागली भांडी मी. थंडी पडल्यापासून तर तसंच करते. थंडीत सारखं सारखं पाण्यामध्ये हात अजिबात घालू वाटत नाही आणि पाणी तर खूप म्हणजे खूप थंड असतं असं. आणि कधी कधी तर असं हात थंड होतो ना बासच असं ह्याच्यामध्ये टॉवेलमध्ये वगैरे हाताला तसंच ठेव ठेवावं असं वाटतं, इतकं थंड पाणी पडतंय. तरी आता थोडी थोडी थंडी कमी व्हायला लागली. थंडीचं पण काही सांगू शकत नाही, थोड्या दिवस कमी होते नंतर अजून वाढते, त्यामुळे काही थंडीचं पण काही कळत नाही कमी झाले का काय, पण आता होईल कमी. संक्रांत झाली का थोडीशी कमी होते, नंतर होळी झाल्यावर तर अजून कमी होते आणि थंडी झाली की मग.